बालमित्रांनो, समोरच्याचं बोलणं चांगल्या प्रकारे ऐकणं ही एक कला आहे. संवाद कौशल्यामध्ये काळजीपूर्वक ऐकण्याला खूप महत्त्व आहे. आपल्या शाळेतील शिक्षक, मित्रमैत्रिणी तसेच घरातील आई बाबा, मोठी भावंड यांचे बोलणे आपण किती मन लावून ऐकतो यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. व्यवस्थित लक्ष देऊन ऐकलं की समोरच्याचं पूर्ण बोलणं आपल्याला चांगले समजतं. त्यामुळे आपण त्याला खरा प्रतिसाद देऊ शकतो. विचारलेल्या प्रश्नांना अचूकपणे उत्तर देऊ शकतो. त्यामुळे समोरच्याचा तुमच्यावरील विश्वास वाढतो आणि तुमचं महत्त्व वाढतं. मुलांनो, समोरची व्यक्ती बोलत असताना त्याचं पूर्ण बोलणं ऐका आणि मग तुम्ही बोला. बऱ्याच जणांना समोरच्याचं बोलणं ऐकताना सतत हो, नाही, असं का, खरं का, असं काहीतरी बोलण्याची सवय असते. असा प्रतिसाद देणं चांगलं असलं तरी त्याचा अतिरेक करू नका. गरज असेल तिथेच प्रतिसाद द्यावा. सततच्या सरावाने चांगला प्रतिसाद देण्याची आणि नीट ऐकण्याची सवय आपल्याला नक्की लागेल. आपल्यासोबत कोणी बोलत असताना जर आपण लक्ष दिलं नाही, दुसरं काहीतरी करत राहिलो किंवा मोबाईलवर खेळ खेळत राहिलो तर हे बोलणाऱ्याचा अपमान केल्यासारखंच आहे बरं. असं वागू नका. समोरच्याचं बोलणं काळजीपूर्वक ऐकण्याची सवय लावून घ्या आणि आपले महत्त्व वाढवा. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.